सरबत आहे. जर ज्याला कुणाला अल्सर, कोलेस्ट्रॉल, मूलव्याधीचा त्रास असेल, पोटातील काही पासून बनवलेला गुलकंद आहे, आपलं आंबा मँगो जाम आहे, हा सुगितला तर याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये नॅचरल पल्प दिसेल. हे बघा,
ओके, बरोबर बरं.
हे आम्ही सातशे एम एलची बॉटल तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयाला देतोय. मध्ये पण सांबार मसाला आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, उसळ मसाला आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट दिलेल्या वैष्णवी बचत महिला गट, त्यांच्याकडे ना खूप उत्तम असे lonche तसेच तुम्हाला विविध प्रकारची sarbat बघायला मिळतील आणि ती sarbat सगळी नॅचरल आहेत. तर त्यांच्या आज आपण शॉपला भेट दिलेला आहे. तर ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, Contact नंबर वगैरे. तर नक्कीच तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना Contact करून मागू शकता. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, वैष्णवी महिला बचत गट. आपण हे सर्व घरगुती प्रोडक्ट बनवतो, म्हणजे नॅचरल पल्प कंटेंट यूज करतो याच्यामध्ये आपण. म्हणजे जे मार्केटमध्ये मिळतं त्याच्यामध्ये ना आपल्यामध्ये खूप फरक आहे. आता बेल सरबत आहे, जर ज्याला कुणाला अल्सर, कोलेस्ट्रॉल, मूलव्याधीचा त्रास असेल, पोटातील काही विकार असतील तर हे शंभर टक्के रिझल्ट आलं प्रोडक्ट आहे. तसेच आता सरबतांमध्ये माझ्याकडे जवळजवळ एक तीस एक प्रोड प्रकार आहेत. त्याच्यानंतर हे एक तुलसी अर्क आम्ही आता एक नवीन चालू केलेला आहे, म्हणजे जे इसेन्स किंवा फ्लेवर वगैरे याच्यामध्ये वापरलेला नाही आहे आणि प्रिझर्वेटिव्हसुद्धा वापरलेले नाही आहे. हा तुलसी अर्क आहे. हो, ह्या दो दोनशे साठला आहे.
ओके, काय प्राईस आहे याची?
मार्केटमध्ये जर आपण घ्यायला गेलो तर वीस एम एल वगैरे घेतलं तर दोनशे वीस वगैरे असं आहे, पण आम्ही तीस एम एल दोनशे साठला देतोय.
बरं
हो, आणि त्याच्यानंतरला आता आम्ही ओवा अर्कसुद्धा चालू केलं आहे. हा बघ, हा ओवा अर्क आहे.
बरं. काय प्राईस आहे याची?
ओवा अर्क एकशे पन्नासला आहे.
बरं
त्याच्यामध्ये पण प्रिझर्वेटिव्ह वगैरे काहीच वापरलेलं नाही, म्हणजे पोटात वगैरे दुखत असेल किंवा लहान मुलांपासून अगदी वयस्करांपर्यंत वापरू शकतो.
बरं
तसेच आपल्याकडे हा गुलकंद आहे, चैत्री गुलाबाच्या पाकळ्यापासून बनवलेला गुलकंद आहे. आपलं आंबा मँगो जाम आहे. हा सुक्या अंजीरचा मधातला जाम आहे.
बरं
हो, त्याच्यानंतर आवळा जाम आहे. म्हणजे थोडेसे वेगळेच प्रोडक्ट आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण सत्तर ते अडुसष्ट टक्के पल्प कंटेंट यूज करतो.
बरं.
मार्केटमध्ये जे आपण घेतो म्हणजे सांगायची गरज नाही, पण हे तुम्ही प्रोडक्ट टेस्ट केलेत म्हणजे काही लोक काय म्हणतात की अरे मार्केटमध्ये आहे तसंच तुमच्याकडे आहे, पण हे तुम्ही प्रोडक्ट स्वतः टेस्ट केलात की तुम्हाला ते कळतं की ह्याच्यामध्ये ॲक्च्युली पल्प कंटेंट किती वापरलेला आहे. कारण सध्या इसेन्स फ्लेवर घालून सुद्धा प्रोडक्ट बनवले जातात. तसेच आपल्याकडे हे सर्व सरबत आहेत. आता हे तुम्ही किवी सरबत सुद्धा बघितलात तर याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये नॅचरल पल्प दिसेल. हे बघा,
ओके, बरोबर.
हे किवी.
हे असं आहे. म्हणजे इसेन्स फ्लेवर हा प्रोड प्रोडक्ट नाही आहेत आपल्याकडे. आणि म्हणजे जवळजवळ तीस प्रकार आहेत आपल्याकडे.
बरं.
तर सरबतांमध्ये लिची सरबत आहे, परत जिरा मसाला आहे. आपण रेल्वे कॅन्टीनला वगैरे जिरू सोडा घेतो तर ते घेतल्यानंतर त्याच्यामध्ये इसेन्स फ्लेवर असतात, लगेच कळतं. त्याच्यामध्ये जिऱ्याचे दाणे तुम्हाला दिसणार बघा.
बरोबर.
त्याच्यामध्ये नॅचरल आपण जिरा ऍड केलेला आहे. असं ह्याला फक्त तुम्हाला पाण्यामध्ये ऍड करा किंवा तुम्ही सोड्यामध्ये सुद्धा घेऊ शकता. सो ब्लू कॉरेको आहे, परत मोहितो आहे, जो आपण कॅफेमध्ये वगैरे एक ग्लास जर घ्यायला गेले तर एक दीडशे दोनशे रुपयाला असतो.
बरं.
हे आम्ही सातशे एम एलची बॉटल तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयाला देतोय. कोकम सरबत आहे, एका सात भाग पाणी घालून घ्यायचंय तुम्हाला,
ओके, एकाच सात भाग.
एकाच सात भाग पाणी घेऊन याच्यामध्ये जिरा सुद्धा ऍड केलेला आहे.
बरं.
परत सिकंजी आहे, मार्केटमध्ये काही मुंबई म्हणजे आपल्या ह्या साईडला ना लिंबू आणि पुदिना म्हणजे सिकंजीमध्ये, पण ह्याच्यामध्ये आम्ही आलं, लिंबू, पुदिना, जिरं आणि सेंदो मीठ असं ह्या आपल्या बॉटल म्हणजे सिकंजीमध्ये वापरले आहे. त्याच्यानंतरला आपण रोज विथ गुलकंद, हे बघा रोज विथ गुलकंद, याच्यामध्ये तुम्ही जर याच्यामध्ये हे जर बघितलं तर तुम्हाला याच्यामध्ये गुलकंदाच्या पाकळ्या दिसतील, चैत्री गुलाबाच्या पाकळ्या आहेत बघा,
ओके.
हे वापरलेलं आहे. प्रोडक्ट कसे सांगायला गेले तर खूपच आहेत. आणि त्याच्यानंतर हा हा गुलकंदाचं जे मी तुम्हाला मगाशी म्हणलं, ह्या चैत्री गुलाबाच्या पाकळ्या आणि खडी साखर ह्या आम्ही पंधरा ते वीस दिवस आपण चंद्रप्रकाशामध्ये ठेवतो आणि हा मुरण्यासाठी जवळजवळ दीड वर्षानंतर हा तुम्हाला आम्ही तयार करून दिलेला गुलकंद आहे. हा तुम्ही अगदी जरी दहा वर्ष जरी बाहेर ठेवलात, ओला चम्मच वगैरे काही न टाकता, तर हा तुमचा दहा वर्ष सुद्धा खराब होणार नाही.
बरं.
ज्या उष्णतेचा वगैरे त्रास असेल त्याच्यासाठी सुद्धा शंभर टक्के रिझल्ट आहे. तसेच आपल्याकडे मसाले आहेत, मसाल्यांमध्ये पण सांबार मसाला आहे, गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, उसळ मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, मिसळ मसाला आहे. लोणच्यांमध्ये पण आपल्या मोड आलेली मेथी आहे, आंबे हळदीचं लोणचं आहे, परत म्हणजे कैरी ल मिरची लसूण असा ठेचा आहे, आंबोशी आहे. आणि हे मंचुरियन मसाला, मार्केटमध्ये जे आपण मंचुरियन घेतो त्याच्यामध्ये अजिनोमोटो, कलर, विनेगर वगैरे वापरलेला असतो, मैदा वापरलेला असतो. त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ, चोवीस प्रकारचे गरम मसाले, दोन टाईपचा रवा, काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी घालून घेतलात तरी तुम्हाला एक छान घरच्या घरी म्हणजे एक भजी कुरकुरीत तुम्ही खाऊ शकता. आपल्याकडे घरगुती तिखट आहे, हे हळद आहे, कच्ची हळद. ह्याच्यामध्ये आहे ना आपण हे म्हणजे तुरटी किंवा आपलं तुरटी घालून ते शिजवून वगैरे वापरलेली नाही. ह्याच्यामध्ये आपण हे कच्चे हळदीचे स्लाइस करून पंधरा ते वीस दिवस आपण त्याला सुकवतो, त्याच्यानंतरला ते आपण जात्यावर दळून वगैरे हे ते बाहेर विक्रीसाठी आणलेलं आहे.
बरं.
परत कोंबडी वडे पीठ आहे, थालीपीठ आहे, असे आपले सगळे प्रोडक्ट आहेत. कुणाला लागत असतील तर या आणि आमचे प्रोडक्ट कसे वाटले तेही सांगा.
ओके.
हा, महालक्ष्मी सरस, महालक्ष्मी सरस वाशीला सिडको एक्झिबिशन सेंटर.
सरसमध्ये
आमचे उमेदच्या मार्फत स्टॉल लागलेले आहेत. आम्हाला उमेद हा आणि आम्हाला उमेदनी खूप छान सपोर्ट केलेला आहे आणि आमचा स्टॉल नंबर आहे एकशे एकावन्न स्टॉल नंबर आहे.
स्टॉल नंबर. बरं.
या आमच्या स्टॉलला भेट द्या, प्रोडक्ट कसे वाटले तेही सांगा.
आणि ओके, आणि Contact नंबर काय तुमचा कोणाला?
Nine eight two zero four one nine three five six.
Okay, thank you.
धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.